शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणार आहे. आपण सध्या बघतो उत्तर भारतामध्ये एक WD अतिउत्तरेला सक्रिय आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात स्थानिक ढग निर्माण होत आहेत. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला नव्याने पावसास अनुकूल अशा प्रकारचं वादळी वातावरण तयार होत आहे. या पार्श्वभूमीवर पुढील अंदाज काय निर्माण होतो हे आपण बघणार आहोत. गेले 2 दिवस महाराष्ट्रामध्ये खास करून चिमूर तालुक्यामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाऊस झाल्याची माहिती उपलब्ध आहे. म्हणजे स्थानिक स्वरूपाचं पावसाचे वातावरण महाराष्ट्रात तयार होतंय, परंतु त्याचा प्रभाव आणि प्रमाण हे अतिशय कमी आहे. सध्या आपण बघतो की केरळ, तेलंगणा, छत्तीसगड, ओरिसा की या काही भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलू लागलं आहे. सध्या उन्हाळा आहे आणि उष्णतेची लाट मराठवाडा, विदर्भामध्ये निर्माण झालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये 40-44 अंशापर्यंत तापमान पोहोचलं आहे. अशा याच्यात उष्माघाताचे प्रकार घडू शकतात किंवा डिहायड्रेशन होऊन व्यक्तीचा मृत्यू ओढवू शकतो. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. शेतकऱ्यांसाठी सूचना म्हणजे उन्हाच्या वेळेत जे सकाळी 11:30-12 वाजल्यापासून तर जवळपास 3 वाजेपर्यंत तरी शेतातील कामं टाळावीत ही शेतकऱ्यांना विनंती आहे. ही उष्णतेची लाट उद्या थोडी 21 तारखेला मराठवाड्यात कमी होईल, परंतु तशी ती जास्त कमी होण्याची शक्यता नाही, कारण सातत्याने उष्णतेच्या लाटेचा प्रभाव हा पुढे राहणार आहे. जवळपास 28 तारखेला या मॉडेलने उष्णतेचा प्रभाव कमी होण्याचा अंदाज दिला आहे. मध्य भारतावर आणि महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असलं तरी देखील आपण बघतो जम्मू काश्मीर, लेह लडाख, हिमाचल प्रदेश, त्याचबरोबर पूर्वेकडील अरुणाचल प्रदेश, नागालँड, आसाम, सिक्कीम या सर्व भागात जोरदार पावसाळी वातावरण आहे. आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळमध्ये देखील पावसाचं अनुकूल वातावरण आहे. महाराष्ट्रात जरी पावसाची परिस्थिती नसली तरी या अनेक राज्यांमध्ये सध्या पाऊस पडतो आहे.
21 तारखेला देखील या राज्यांमध्ये पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. 22 तारखेला या राज्यांमध्ये पावसाळी वातावरण आहे, परंतु त्याचं प्रमाण हलकंसं कमी होणार आहे. 22 आणि 23 तारखेच्या दरम्यान थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं थोडं ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाची परिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. कारण केरळ, कर्नाटक असं किनारपट्टी भागातून जी ट्रप तयार होणार आहे, म्हणजे साधारणपणे आपण या भागातून जी ट्रप तयार होणार आहे, या ट्रपमुळे महाराष्ट्राच्या काही भागात पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं. आपण वातावरणातला मुख्य बदल जो आहे तो 28 तारखेनंतर बघतो. दक्षिणेतून म्हणजे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र असं पावसाळी वातावरण वाढेल. त्याचा प्रभाव कर्नाटक, केरळ, तेलंगणापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील 28 नंतर पावसाळी प्रमाण वाढू शकतं आणि थोडं पूर्वेकडून पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात आणि भारतात सरकण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती आपण 29ला बघतो. ECMWF मॉडेलमध्ये बघतो, ज्याचा आपल्याला महाराष्ट्रातील पावसाच्या अंदाजावर अतिशय प्रभावी अशा प्रकारचा उपयोग होतो. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण वाढत आहे. साधारण एप्रिलमध्ये तरी फार प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होईल असं वाटत नाही. तर 28लाच हा बदल जाणवतो आपल्याला. पूर्वेकडून वातावरण भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होणार आहे. पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे. आपण या ठिकाणी बघतो की जवळपास अरबी समुद्राचा हा भाग आणि बंगालच्या उपसागराच्या मोठ्या भागामध्ये हे वातावरण तयार होत आहे. त्याच वेळेस पूर्व भारताकडून देखील वातावरण सरकताना आपण बघतो आणि मे महिन्यामध्ये म्हणजे 1, 2, 3, 4 मेच्या दरम्यान हे वातावरण अतिशय पूरक बनणार आहे. म्हणजे आपण जे वातावरण यापूर्वी बघितलेलं आहे ते वातावरण या अधिक भागामध्ये पसरणार आहे. शिवाय भारताच्या या भागापर्यंत त्याचा परिणाम होणार आहे आणि ही एक प्रकारे मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारची परिस्थिती आहे. महाराष्ट्राच्या विदर्भातून याचा प्रभाव निर्माण होतोय. याचा अर्थ यावर्षी मान्सून हा पूर्वेकडून येण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज येतोय. या मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर वाऱ्यांची दिशा अतिशय महत्त्वाची आहे. आपण या ठिकाणी असं बघतो की सरळ रेषेत वारे येत आहेत आणि या वाऱ्यांनंतर हळूहळू या ठिकाणाहून वारे टर्न होत आहेत.
शिवाय काही वारे या बाजूने येत आहेत, परंतु या ठिकाणाहून येणाऱ्या कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव असल्यामुळे या ठिकाणी उष्णतामान वाढलेलं आहे. परंतु मान्सूनसाठी पूरक अशी स्थिती या दिशांनी येणाऱ्या वाऱ्यांमुळे निर्माण होईल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे लवकरच मान्सूनसाठी पूरक स्थिती तयार होऊ शकते. आपण 15 मेचा हा अंदाज बघतो. पूर्व भारतात सुरुवातीला पावसाळी प्रभाव वाढणार आहे आणि होऊ शकतं की पूर्वेकडून यावर्षी मान्सून पुढे सरकण्याकरता अधिक अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते. आपण जेव्हा 4 मेपर्यंतचा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा आपल्याला केवळ या ठिकाणी सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पावसास अनुकूल वातावरण दिसते. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागात पावसास अनुकूल वातावरण आहे, परंतु या अंदाजात सारखा बदल होतोय आपल्याला माहिती आहे. शिवाय या व्यतिरिक्त स्थानिक वातावरण तयार होईल, ज्याचं मॉडेलमध्ये नोंद नसते, परंतु हे वातावरण तयार होत असतं. आपण या ठिकाणी 22 तारखेला बघतो की सातारा, सांगली, कोल्हापूर आपण ज्या भागामध्ये पावसाचा अंदाज घेतो या भागामध्ये पावसाचा प्रभाव 22 तारखेपासून सुरू होईल असा अंदाज आहे. या भागात 23 तारखेला वातावरण असण्याची शक्यता आहे. 24-25 तारखेला याचा प्रभाव जरी कमी होत असला तरी स्थानिक ढग निर्माण होण्याकरता पूरक स्थिती महाराष्ट्रात तयार होते आहे. तर आपण बघतो 30 तारखेच्या दरम्यान गडचिरोली जिल्ह्याच्या आजूबाजूने पावसाळी वातावरणाची शक्यता आहे आणि साधारण 29 तारखेपासून भारताच्या पूर्वेकडून भारताच्या दिशेने अनेक राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे वातावरणात मोठे बदल अपेक्षित आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.